नमस्कार, नर्मदे हर. आपण आता उभे आहोत नर्मदा मैया आणि मेण नदीच्या संगमावर किंवा मणी नदीच्या संगमावर. ही मणी नदी आहे आणि बघा, हा वरती जो आश्रम दिसतोय ना, इथली कालभैरव गुफा, इथलं नर्मदा मंदिर इत्यादी सगळं या नर्मदा मातेनं, मेण मातेनं खाल्लेलं आहे. महापुरामध्ये या आश्रमाची जवळपास अडीचशे ते तीनशे फूट जागा या मेण नदीने खाल्लेली आहे. सतराशे ऐंशी साली इथे एक साधू येऊन राहिला होता आणि तेव्हापासून त्यांनी नर्मदा मातेची एक स्थापना इथं केली होती. ते जुनं मंदिर वाहून चाललं होतं पुरामध्ये, पण इथे असलेले डॉक्टर चंद्रमौळी स्वामी महाराज यांनी ती मूर्ती वाचवली. ती मूर्ती घेऊन ते बाहेर पडतानाच मंदिर वाहून गेलं आणि त्यांचा प्राण थोडक्यात वाचला होता. आता तिलकवाडा गावामध्ये त्या मूर्तीची स्थापना करण्यात आलेली आहे. परंतु आपण बघू शकताय की हा जो आश्रम आहे याची अडीचशे जागा अडीचशे फूट जागा आधीच गेलेली आहे आणि अजूनही जाण्याच्या मार्गावरती आहे. तर सरकारला अशी विनंती आहे की या आश्रमाचं रिटेन्शन वॉल किंवा एक संरक्षक भिंत बांधण्याचं काम सरकारी पातळीवर व्हावं. या ठिकाणी मगरींचा अधिवास आहे, मोठ्या प्रमाणात मगरी इथं सापडतात, तरी कृपया हे लवकरात लवकर करावं अशी विनंती आहे. नर्मदे हर.